बस. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर सकाळीच जाऊबाई जे आहेत त्या ड्युटीला निघून गेल्या होत्या, कारण आज होता श्रावण सोमवार, त्यामुळे त्यांचा बंदोबस्त लागलेला. त्या ड्युटीला सकाळीच निघून गेल्या म्हटल्यानंतर आज दोन्ही मुलांचे टिफिन मलाच बनवायचे. सकाळी एवढी घाई झाली होती कारण दोन टिफिन बनवायचे होते आणि दोघांनाही वेगवेगळं, तिला तिखट याला फिक्कं. बिट्टू तर उठलेली होती पण अंघोळीला जातच नव्हती, खूप त्रास देत होती. त्यात बिट्टूचे पप्पाही आज नाटक करत होते की नाही आज मी उठतच नाही, मी तिची अंघोळच घालत नाही, त्यामुळे तर मी अजूनच खराब झालेला माझा डोका. बिट्टूला काय पाहिजे? हा काय पाहिजे? बच्चूची टिक्की. ओके जा मग मी बच्चीची टिक्की देते, पटकन जा अंघोळ करून घे. त्याला मी गिफ्ट देईन. कोणाला पाहिजे गिफ्ट? बिट्टूला, आरू दादाला, कोणाला पाहिजे? का माझं लक्ष आहे तुझ्याकडे, माझ्या पाठीमागे येते. पटकन. त्यानंतर सर्वांच्या नाश्त्याची तयारी केली. मग मी पण माझ्यासाठी मस्तपैकी गरम गरम तुपाची चपाती टाकली आणि चहा सोबत नाश्ता करून घेतला. ते नाही झालं तर परत इथे लागले मी स्वयंपाकाला. आज बनवणार होती मी मस्त मसाला वांगी. आज बरं झालं मी लवकर उठली, लवकर म्हणजे साडेसहाला उठली, त्यामुळे सर्व कामं आज माझी शांततेत आणि लवकर पार पडली. वांग्याचा कडवटपणा जावा म्हणून मी आता आतमध्ये मस्तपैकी मीठ भरलं आहे. आता वांगे तेलामधून फ्राय करेल. मस्तपैकी मसालासुद्धा भाजून घेतला आहे. गॅसवरती ठेवली कढई, म्हटलं गरम होते तोपर्यंत मी मिक्सर काढते. बघितलं तर गॅसच संपला. गॅससाठी नंबर तर लावलेला आहे पण अजून सिलेंडर आलेला नाही. जोपर्यंत सिलेंडरवाले दादा सिलेंडर घेऊन येत नाही तोपर्यंत म्हटलं चला बाकीची कामं करून घेऊया, कारण या वयाला जोपर्यंत घरातली कामं होत नाही तोपर्यंत सुटकाच मिळत नाही. खूप वेळानंतर दादा सिलेंडर घेऊन आले. सिलेंडर तर आणला, त्याच्यामध्येही थोडासा प्रॉब्लेम झाला, सिलेंडर लागतच नव्हतं. इकडून तिकडून त्यांनी लावून दिलं तर त्यानंतर त्या सिलेंडरमधून आवाज यायला लागला. लेट.
नाही नाही काही वांधा नाही. आपल्याला कोणतं काम, आपलं हेच काम आहे दिवसभर. आपण तर पाचही वायसर टाकतो ना, काही विषय आहे.
आजकाल तर आमच्यासोबत काही ना काही वाईट घडतच आहे. काय झालं काय माहिती, काही समजत नाही आहे. सिलेंडरची वाट बघत बिचाऱ्या वांग्यांनीच दम तोडून टाकला होता. तोपर्यंत दूधवाले दादासुद्धा आले. मग काय, जसा सिलेंडर लावला पटकन ठेवलं दूध तापायला, दुसरीकडे आपले मसाले वांगेसुद्धा फ्राय करायला ठेवून दिले.
आज ना खरंच खूप वाईट वाटत होतं, ते म्हणजे त्या गोष्टीचं की मी ज्याच्यासाठी एवढं करते त्यांना आपली काहीच कदर नसते. हे बघितल्यानंतर खरंच खूप वाईट वाटायला लागलं. इथे मी रोज हसणारी आज थोडीशी इमोशनलसुद्धा झाली. तेवढ्यातच गेट वाजलं आणि पार्सलवाल्या दादांनी आवाज दिला की ताई तुमचं पार्सल आलं आहे. दादाकडून पार्सल घेतलं. इथे आपले मसाले वांगेसुद्धा तयार झाले. चपात्या करायला घेतल्या, तेवढ्यात मीनूसुद्धा ड्युटीवरून घरी आली. ओके, कधी म्हणते मला कापून दे, आता म्हणते मला कापून नाही पाहिजे, आता मी कसं खाते. फेकून देईल खाली काढता काढता. हां बघितला, मी म्हटलं ना फेकून देते तू. जास्त हुशार समजतात मुलं आपल्याला, सॉरी स्वतःला जास्त हुशार समजतात आणि आपल्याला मूर्ख. आपण आपण आपले केस असेच पांढरे होत आहेत. जाऊ जेव्हा ड्युटीवरून घरी येते तेव्हा येताना सोबत काही ना काही फ्रूट घेऊनच येते असते आणि घरी आली की पहिला बिट्टूला आवाज दिला जातो. त्यांनी जेही खायची वस्तू आणली त्याचा पहिला मान खायचा असतो तो बिट्टूचा. आज सासूबाईची तयारी सकाळीच झाली आणि त्या निघाल्या त्यांच्या माहेरी जायला. बस रडू नये, बस रडू नको. गेली ना आई आता, चली बस. हा आईकडे गेली आई, आई आता राहू दे, गेली आई, बस राहू दे, गेली ना आता आई. एवढा राग, बस रडू नको आता. मुलं रडत असली ना की त्यांना दुसरी गोष्ट सांगून डायव्हर्ट करायचं. मी इथे बिट्टूला तसंच करत होती. बिट्टू आमच्या मुलांचा आमच्या सासूबाईमध्ये खूप जीव आहे. कुठं जातेस तू आता? आता बिट्टू झाली ट्युशनसाठी तयार.
टूसन टूसन टूसन.
हम्म, आता कसं ती गेल्यानंतर आम्ही जरा मोकळा श्वास घेऊ थोडा वेळ, दीड तास. काय लावलंय? टिक्का लावलाय ना छान. बघते किती छान दिसतो, माझ्यासारखी टिक्की लावली ना छान. अंग गरम आहे का?
हो ना, मला करत होता.
मी बयाच म्हटलं असं लागलं पण ते हो माझं अंग गणगण होत आहे.
बरंच होत ना. जास्त तरी तू घरी सकाळी गेली तर किती कॅमेरा हे झाला तिथं पुरा पांढरा झाला.
आता म्हटलं तर म्हटलं माझ्या कॅमेराबद्दल. असं बघ बरं, असं लाइटिंग वर घेतलं तर जसं दिसणार ना, जसं घेतलं तसं. आता त्या साईडला घे, बघ बरं किती छान दिसत आहे. बघ, बघितलं?
बघ माझा चेहरा कसा दिसते, भुरकर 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 भुरकर. हे बघ तू कशी क्लिअर दिसतं. तुझा मोबाईलच खराब आहे.
मग ते इफेक्ट इफेक्ट असते तसं नाही, ते जसं तुमच्या ह्याच्यावर लाईट पडेल तसं दिसेल.
इकडचे लोक खराब दिसते, इकडचे लोक चांगले दिसते.
मी आता मी मीनूचं स्टेटस बघितलं, तसं तर मी बघत नसते पण आज बघितलं. आ नऊ वर्ष पोलीस दलात पूर्ण झाल्याबद्दल तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
आता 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 मी स्टेटस बघितला, म्हटलं अजीब गरीब अजीब गरीब स्टेटस दिसत आहे म्हणून मी बघितलं, तर मग दिसलं मला, म्हटलं अरे नाही तर मी कधी बघत नाही.
मम्मी, मी पण येऊ का? मम्मी, मी आर्यन दादा जवळ घेऊ ना.
तुला कोणी रेडी व्हायला सांगितलं सांग?
कोणाची तयारी काय, कोणाची तयारी काय, इथे आम्ही तयार.
तू जाते का ड्युटीवर?
मी आरू दादाला आणायला जाते.
हा, मी पण येते आर्यन दादाला.
चल लवकर बाहेर बाहेर धावत सुट लवकर लवकर चल मग लवकर.
अरे ट्युशनला जायचंय ना. आरूचं स्कूल पण पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. मीनू पटकन गेली आणि आर्यनला घेऊन आली. दोन फटके मारले का आरू? दोन फटके का मारले? मग दोन फटके मारशील का? सांग तिला माझ्याकडे एवढंच आहे बा, नीट सांगायचं, असं नाही करायचं ना. दादा देतो ना तुला, देतो ना, शेअर करतो ना थोडं थोडं, मग तू पण हट्टीपणा नको करत जाऊ जास्त. बोल ना सॉरी, असं नाही बोलू मम्मा, तुझी चुकी आहे ना, त्यांनी दिल्यानंतर पण रडतेस. चोवीस तास बिट्टू कोणाला कोणाला परेशान करतच असते. तर कधी बिट्टू सॉरी कधी आर्यन, तर कधी मी, कधी माझे मिस्टर, तर कधी मीनू, अशा या सर्वांना परेशान करत राहते ही. मिस्टरांना बरं नसल्यामुळे मिस्टर इथे मस्त झोपलेले आहेत. काय केलंस तू?
त्यांची मम्मी फिरायला नेत नाही ना, ते फिरायला येत नाही ना.
कोणाची मम्मी? मुंग्यांची? या मुलीला सांगून सांगून जीव वैतागलाय, पण मुंग्यांबरोबर नुसता खेळत असते. मीनूने किचनमधल्या सर्व औषध गोळ्या खाली काढून ठेवल्या आणि ही बिट्टू त्यासोबत घर घर खेळते. दुसरीकडे यांचा पपई खाणं सुरू आहे. मीनू करत आहे इथे किराणा लावायचं काम आणि मी बसली होती मोबाईलमध्ये. काही करत होती का मी मोबाईलमध्ये? रिकामे काम.
दादाला गहू लाव, गहू लाव
हा तर मला ऑर्डर दे बसल्या बसल्या गहूला फलांना.
ती आधी. हा
आले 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 हा हा हा
रॅप, बिट्टूचा रॅप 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 काय बोलते माहित नाही.
आले हे
अरे अरे फिश आली, अरे अरे पाण्यातली फिश आली, फिश आली फिश.
आले मारी आले आले
बस बाई बस,
बस बस बेटा,
आले आले आले
भातीचा पारा अजूनच वाढत आहे. चला आता माझा बिट्टूसाठी बनवते आता मस्तपैकी पराठा, फ्लावरचा पराठा. काय बिट्टू कशात भरलं तुला त्याने? पोत्यामध्ये. याने काय केलं ना, त्या हॉलमध्ये ही याला मस्ती करत असेल, याने तिला पोत्यात भरलं. रडत रडत आली, त्याने मला पोत्यात भरलं, पोत्यात भरलं. आता हिचं असं म्हणणं असेल आरू की तिथे चाल मला परत पोत्यात भर, होय ना? हा, म्हणून त्याला नांदा लावत आहे. चल हा हा अजून पोत्यात भर आणि रडायला त्याचं नाव सांगायला. बाप रे काय यांचं कौतुक बिट्टू.
जसं खरंच मारून लाश.
हो ना, ती जबरदस्तीने त्याच्या आतमध्ये जात आहे. निघ रे बेटा, बाहेर निघ. अरे काल बिले तिला बाहेर का ए सोना, निघ बाहेर.
येत नाही ती. माझा खराब आहे, माझी पण खराब आहे. दहा रुपयाचा आहे?
ए मम्मा निघ, श्वास हे होईल, निघ बाहेर.
काय आहे हे?
कशी मुलगी आहे, निघायला तयार नाही पोत्यातून. बिट्टू श्वास अडकतो याच्यामध्ये, निघ बाहेर. इथे मस्तपैकी फ्लावर बारीक किसून घेतलाय, त्यामध्येच आलं लसूण किसून घेतलाय, थोडीशी हिरवी मिरची टाकली आणि कोथिंबीर आणि मीठ. हा झाला तयार आपला फ्लावर पराठा. जाऊचं किराणा लावायचं काम आणि किचन व्यवस्थित करायचं काम सुरूच होतं. क्या बोलती शकुली, विषय आहे लय हा, आज विषय लय हार्ड आहे. आमच्याकडे बनते खिचडीची डाळ आहे. असा सडेला रॅप सुनवत मी माझ्या जाऊला बोर करत होते आणि आत्या बनवत होत्या इथे खिचडी. सर्व घरांना परेशान करून झालं, आता मीनू राहिली होती, त्यामुळे मीनू जेवत होती तर तिथेही तिला त्रास द्यायला आली. तिथे झाला आम्हाला चिप्सचा वाटप. मी बिट्टूकडचा घेतला नाही, त्यामुळे बिट्टू अशी झाली होती सॅड. तिला म्हटलं मला मम्मीने दिलंय. काय सॉन्ग?
म्हटलं थांब, मी अशी करते ना, अंकलला बोलावं म्हटलं, ती अशीच करते. तर मग र- तिला मग ते त्याला मारायला नाही भेटलं.
हा.
तोही तोही तिला धक्का लावला की अंकलला आवाज देतोय. ए टू तोही धक्का लावला की अरे अंकलला आवाज देतोय. मग ते फर्स्ट एड झाली. मी आता माझं कोणाजवळ कोणाला काढू, मग अंगावर घेतलं, मग रडत आहे. म्हणते मी मम्मीनं मला मारलं, माधुरी मम्मी तुम्हाला घ्यायला ये.
अशी तर नाटकेबाज बिट्टू आहे. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.